महाराष्ट्रात सर्व महिलांना देशाच्या मुख्य अर्थव्यवस्थेत आणणं गरजेचं आहे हे ओळखून देवेंद्र फडणवीसांनी अगदी गावखेड्यापर्यंत स्त्री सशक्तीकरणाचे जाळे पसरवण्यासाठी आपली धडपड सुरू केली आणि बघता बघता आज राज्यभरात Ladki Bahin Yojana यशाच्या दिशेने वाटचाल करू लागली. Nashik येथे देवेंद्र फडणवीसांनी उपस्थित महिलांशी संवाद साधताना नारी शक्तीमध्ये किती ताकद आहे याची अनेक उदाहरणं देत महिलांमध्ये स्फूर्ती निर्माण केली.
केवळ श्रीरामांची भूमी नाही आहे, ही सीता मातेची देखील भूमी आहे. या सीता मातेच्या भूमीमध्ये तमाम नारी शक्तीला मी या ठिकाणी प्रणाम करतो आणि अभिवादन करतो. पण ज्यावेळेस आपण गोदावरीचा विचार करतो त्यावेळी आपल्याला आठवण होते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाईंनी या ठिकाणी घाटांचं निर्माण केलं, या ठिकाणी मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि खऱ्या अर्थानं आपल्या संस्कृतीला जिवंत ठेवण्याचं काम हे त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांनी केलं. या महाराष्ट्राला एक मोठा इतिहास आहे. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना स्वराज्याची शपथ दिली आणि छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी रयतेचं राज्य तयार केलं. राजमाता आई जिजाऊ नसत्या तर रयतेचं राज्य तयार झालं नसतं. तिथपासनं तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पाठिंब्याने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी ज्या प्रकारे महिलांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ केली आणि खऱ्या अर्थानं आपल्या समाजामध्ये परिवर्तन आणण्याचं काम केलं. एक मोठा इतिहास आमच्या महाराष्ट्राला स्त्री शक्तीचा आहे, एक मोठा इतिहास समाज सुधारणेचा आहे आणि त्याच स्त्री शक्तीचा जागर आज आपण या ठिकाणी करण्याकरता आलो.
राज्यातील प्रत्येक महिला मोठ्या आत्मविश्वासाने घराबाहेर पडून कर्त्या पुरुषाच्या बरोबरीने चार पैसे कमवताना दिसू लागली. लेकीच्या जन्मापासून ते उच्च शिक्षणापर्यंत होणारा खर्च सरकार करत असल्यानं गरिबांच्या मुली आता शिकून मोठमोठ्या पदावर काम करताना दिसणार आहेत, असा विश्वास यावेळी देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केला.
लाडकी लेक लाडकी योजना आणली की ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या घरी कन्यारत्न जन्माला आलं तर त्या कन्यारत्नाचं स्वागत झालं पाहिजे. जन्माला आली की पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, चौथ्या वर्गात गेली की सात हजार रुपये, सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, असं आमच्या त्या मुलीला अठराव्या वर्षी एक लाख रुपये मिळाले पाहिजेत. अशा प्रकारची लेक लाडकी योजना महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केली.
आमच्या महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के तिकिटामध्ये प्रवास आपण सुरू केला. आमच्या मुलींना उच्च शिक्षणाकरता केवळ पन्नास टक्के फी मिळायची. आमच्या मुली उरलेल्या पन्नास टक्के फी भरता येत नाही म्हणून त्या ठिकाणी शिकू शकत नव्हत्या. आता पाचशे सात कोर्सेसमध्ये इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो, एम बी ए असो, आयटेक असो, बीटेक असो, पाचशे सात कोर्सेसमध्ये आमच्या मुलींना शंभर टक्के फी ही सरकारच्या वतीनं भरण्याचा निर्णय आपण घेतला. आता आपल्या मुली त्या ठिकाणी बेधडक शिकू शकतील, खासगी कॉलेजमध्ये देखील शिकू शकतील. अशा प्रकारची व्यवस्था आपल्या सरकारने या ठिकाणी केली आहे. लाडकी बहीण सारखी योजना की ज्या योजनेमध्ये दीड हजार रुपये महिलांना महिलांच्या खात्यामध्ये थेट आपण त्या ठिकाणी देतोय. पहिल्या झटक्यामध्ये एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये पैसे पोचले आणि उर्वरित सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जाणार. एकही बहीण वंचित राहू देणार नाही. सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आणि ते दर महिन्याला जाणार आणि ते वर्षानुवर्ष जाणार.
देवेंद्र फडणवीसांनी सुरू केलेल्या नारी शक्तीच्या जागरामुळे आज शहरांच्या बरोबरीने गावागावातल्या महिलांनाही मोठा आधार मिळालाय. त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यातून देवेंद्र फडणवीसांच्या कार्याचं कौतुक होताना दिसतंय.